माझ्या आधी आहे ना त्याचे अंकल व्हिडिओ काढत असले ना त्याला लय आवडतं, मग त्यांची ऍक्टिंग करून दाखवतो. मग त्या त्याचं चालू आहे बघा, तू बोल तू बोल, किंवा ते कसे व्हिडिओ काढतात ना ते तसंच मोबाईल धरतो, मला मला म्हणतो मम्मा तू बोल, one two three start, same असं त्यांचं बघून ऍक्टिंग करत असतो. या आलेत का? बरं झालं आले, लवकर आलेत. काही त्रास तर नाही झाला येताने? रस्ता जरा खराब आहे येताने. बघा या आधीच बसल्यात आमच्या आधी, आमच्या आधीच येऊन बसल्यात. हा आमचा हॉल बघा, आमची एक लाखाची टीव्ही, ही आमची आहे गॅलरी. गॅलरीतून बघा किती छान असं मस्त वातावरण दिसतं. बाहेर आलं की असं फ्रेश वाटतं, असं गाव एकदम गावाकडल्यासारखं वातावरण आहे इथं. सकाळी उठलं की मस्त असं एकदम मन फ्रेश होऊन जातंय, खूप छान वाटतं इथं असं. आणि हा माझा हिरा, हा हिरा आहे ना लाखात एक आहे. काय सांगावं आता, राहू द्या, सांगत नाही मी त्याच्याबद्दल, कळेल तुम्हाला, व्हिडिओ दिसतच असेल तुम्हाला. या आता आमचं किचन बघा, हे बघा आमचं किचन. रोज असंच असतंय की आज असं व्हिडिओ काढण्यासाठी तुम्हाला केलंय म्हणून असं हा हे करू नका की या व्हिडिओसाठी एवढे केले, रोज असंच असतं माझं किचन. हे आमचं फ्रीज आहे, इथं मिक्सर आहे, इथं शेगडी आहे वरफुलची, कोणाला ऑनलाईन करायची असेल ऑर्डर तर करू शकता येईल. अशा पद्धतीचं आहे माझं किचन, छोटंसं आणि छानसं. असंच मला व्यवस्थित ठेवायला रोज आवडतं. हे बघा इथं आमचे दोन बेडरूम आहेत. हे आहे ते मास्टर बेडरूम आहे आणि हे गेस्ट बेडरूम आपलं कोणी आलं गेल्यासाठी आहे. असे दोन बेडरूम काढलेले आहेत. त्याचबरोबर हे मास्टर बेडरूमला अटॅच वॉशरूम आहे आणि एक हे कॉमन वॉशरूम. हे एक बेडरूम आहे आमचं. या बेडरूम मध्ये मधून पण आम्हाला आहे ना इथं आमच्या बाजूला आहे ना शेती आहे. सध्या त्यांनी गहू लाव ते तांदूळ लावलेलं आहे, त्यांनी कापून ठेवलेलं आहे. मस्त इथून पावसाळ्याचं किंवा असं मस्त छान असं थंड वातावरण येतं, छान व्ह्यू दिसतो तिथून पण, सनसेट दिसतो, खूप छान वाटतं. सगळं ऊन घरामध्ये येतं. अशा पद्धतीने आमचं छोटंसं घर आहे. तर या मास्टर बेडरूम मध्ये आपण जाऊया. हे आहे ना, हे आम्ही अंशूचा अंशूसाठी बांधलाय. हे नसतं, अंशूला झोक्याची सवय असल्यामुळं अंशूसाठी झोका बांधलेला आहे. झोपलेला आहे आता सध्या अंशू, बघा या आता जस्ट झोपलाय, जेवण करून झोप. हे आहे मास्टर बेडरूम आमचं. इथं आद्विकचे पप्पा ऑफिसचं वर्क फ्रॉम ऑफिस असलं की इथं बसून ते त्यांचं ऑफिसचं काम करतात, त्यांना डिस्टर्ब नाही होऊ म्हणून इथं त्यांचं जागा सेट केलेली आहे. काही नाही, बाकीचं असंच आहे. असतं इकडे तिकडे लहान मुलगा घरात असल्यामुळे थोडीशी इकडे आस्था विस्ता होतेच, तरी पण बऱ्यापैकी मी आवरून ठेवायचा प्रयत्न करते. तो रोज तेवढाच करतो, मी तेवढंच आवरते, रोजचं तर तेच आहे.
हे आमच्या ताईचं घर आहे. कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. छानच आहे, मला पण छान वाटतंय, तुम्हाला बी छानच वाटेल.
हा माझा आधी आणि हे माझे आधीचे पप्पा. त्यांना इंटरेस्ट नसतो यामध्ये, या जे काय आम्ही करतो ना व्हिडिओमध्ये त्यांना अजिबात इंटरेस्ट नसतो, पण आमच्या आजे भाऊजींना इंटरेस्ट आहे, त्यामुळे आमची थोडीशी त्यांना आमची ही हेल्प म्हणून आम्ही व्हिडिओमध्ये येतो त्यांच्यासाठी.